ओम श्री स्वामी स्वरूपानंदाय नमो नमः. श्रोते हो, आपण कैलासवासी मृणालिनी जोशी पुणे यांनी लिहिलेला माझी माऊली स्वामी स्वरूपानंद हा लेख वाचत आहोत. आज आपण स्वामींनी जो साधन मार्ग सांगितलाय त्या वाचनाला आपण सुरुवात करत आहोत. हे सर्व साधकांना अतिशय उपयोगी पडणारे आहे. साधन मार्ग हे स्वामींनी लिहिलेलं आहे बरं का मृणालताईंना. एक, सगुण उपासना करावी, निर्गुण साधना करावी आणि सगुण निर्गुण एकरूप हा बोध घ्यावा. दोन, प्रभू रामचंद्र, भगवान गोपाळकृष्ण, आदिनाथ व शिवशंकर, श्री ज्ञानेश्वर माऊली यांच्यासारख्या आपल्या इष्टदेवतेला भावभक्तीने गंध पुष्प पुष्पांजली वाहणे ही सगुण उपासना. पदतीर्थ प्राशन करून पंचामृताचा पंचपक्वान्नांचा नैवेद्य दाखवून तो भक्तिभावाने ग्रहण करणे ही सगुण उपासना. तिसरा मुद्दा, पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम असा मुखाने जयघोष करीत खांद्यावर दिंडी पताका घेऊन टाळ मृदुंगाच्या तालावर तन्मयतेने नाचणे ही सगुण साधना. चार, अर्चनम वंदनम दास्यम ही सगुण उपासना. त्या त्या देवतेचे नामस्मरण ध्यानधारणा ही सगुण उपासना. पाच, सोहम साधना निर्गुण साधना. सोहम साधनेत ज्ञान, भक्ती आणि योग ही एकरूप झाली आहेत. सहा, सोहम शब्द हा सहज शब्द आहे, तो नीट समजून घ्यावा. सात, आपले मुळाचे रूप आत्मरूप आहे. सोहम म्हणजे आत्मा, तो मी. आठ, सहा अहम सहा अहम सहा अहम, तो मी तो मी तो मी, सोहम सोहम सोहम.
नऊ. सोहम म्हणजे आत्मा तो मी, शुद्ध बुद्ध नित्य स्वामी, ऐसे भाविता अंतर्यामी, जिरेल उर्मी मीपणाची. दहा. नाभीपासून ब्रह्मरंध्रात सोहम ध्वनी असे खेळत, तेथे साक्षेपे देऊनी चित्त राहावे निवांत घडी घडी. अकरा. हा सोहम ध्वनी नीट समजून घ्यावा आणि रोज घटकाभर किंवा अर्धा घटका तरी मन अंतर्मुख करून निवांतपणे आणि डोळे मिटून सोहम ध्यान करावे. सवड असल्यास, बारावा मुद्दा, सवड असल्यास दिवसातून दोन वेळा सकाळ संध्याकाळ ध्यान करावे. तेरा. ध्यानाचे वेळी आसनावर मांडी घालून सरळ बसावे आणि डोळे मिटून ध्यान करावे. सद्गुरूंचा वरदहस्त आपल्या मस्तकी आहेच असा दृढ भाव ठेवून ध्यानाला बसावे. चौदा. प्रथम चार दोन वेळा श्वास जरा मोठ्याने घ्यावा, नंतर अगदी स्वस्थ बसून शांतपणे ध्यान करावे. पंधरा. शरीर हलू नये, डोलू नये. सोळा. इतर वेळी दैनंदिन सर्व व्यवहार करीत असतानाही अनुसंधान राखण्याचा प्रयत्न करावा. अनुसंधान राखण्याचा प्रयत्न करावा. सतरा. सांडोनी अभिमान स्थूळाचा, भावधरी अंतराचा, अभाव करुनी सर्वांचा गगन पाही. अठरा. स्थूळ इंद्रियामधून युक्तीने एकवटून मन अंतराकाशी नेऊन स्थिर करी. मन जो जो विषय धरी. एकोणीसावा मुद्दा, मन जो जो विषय धरी तो तो विवेके विदारी, तरी ते स्थिरावे अंतरी सांडुनी कल्पना. वीस. अंतराकाश म्हणजे मस्तकाकाश, ह्यालाच हृदयाकाश असे नाव आहे.
तेथे एकविसावा मुद्दा, तेथे हृदयाकाशी मी पण स्फुरे जीवाशी. बावीस, हे जे अहमस्फुरण, ही जी जाणीव, या जाणीवेशी मन हळूहळू एकाग्र करावे. तेविसावा मुद्दा, सोडूनी स्थूळ गती ऐशी राहे अंतरस्थिती, तोवरी अभ्यास निगुती करावीची लागे. चोवीस, आपण एकी एकला दुजा नाही देखिला, ज्ञप्ती मात्र संचेला आत्मा राम. या ठिकाणी हे चोवीस मुद्दे झाल्यानंतर पुढे सोहम जपाची सांप्रदायिक पद्धती स्वामींनी सांगितलेली आहे, ती मृणालताईने आपल्यासाठी दिलेली आहे. ती आपण पुढच्या उद्याच्या भागात ऐकूया. हे अत्यंत हा जो साधन मार्ग हा भाग आहे हा अत्यंत महत्वाचा आहे. ज्यांनी या मार्गामध्ये आहेत त्यांनी हे परत परत ऐकावं आणि स्वतःची उन्नती करून घ्यावी असे वाटते. धन्यवाद. हरिओम तत्सत.